लासलगावहून शिक्षणासाठी 300 ते 400 विद्यार्थी दररोज लासलगाव चांदवड या बसनं प्रवास करतात. परंतु लासलगाव बस स्थानकाचा ढिसाळ नियोजनामुळे सकाळी 8:20 लासलगाव चांदवड बस बऱ्याच वेळेला रद्द केली जाते. त्यानंतर सकाळी 9:30ला लासलगाव चांदवड बस येत असते, त्यामुळे 1 तास विद्यार्थ्यांना उशीर होतो. लासलगाव बस स्थानकामधून सकाळी 8:20 बस नियमितपणे सुरळीत करावी अशी विद्यार्थ्यांनी प्राथमिक मागणी केली आहे. विद्यार्थ्यांसोबत निफाड पंचायत समिती सभापती शिवा सुराशे यांनी विद्यार्थ्यांकडून बोलत लासलगाव बस स्थानकाच्या अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. विद्यार्थी चांदवड इथून सायंकाळी पुन्हा घरी जाण्यासाठी 5 वाजता एक बस असते, परंतु 300 विद्यार्थी असल्यानं एका बसमध्ये संपूर्ण पासधारक विद्यार्थ्यांना बसण्यासाठी सुविधा नसल्यानं लासलगाव चांदवड आगारातील अधिकाऱ्यांनी या विद्यार्थ्यांना सुविधा कशी चांगली मिळेल यासाठी प्रयत्न करावे. काही विद्यार्थ्यांनी बसमधील कंडक्टरने आम्हाला योग्य वर्तणूक न दिल्यानं आम्हाला रोज त्रास सहन करावा लागतोय. चांदवडला विद्यार्थी उभे असलेल्या ठिकाणी बस थांबत नाही, अशाही कंप्लेंट या विद्यार्थ्यांनी केल्यात.
जेव्हा शिवीगाळ होते तेव्हा त्यांनी थांबवायला पाहिजे आणि जर बसमध्ये जर कोणी दोन माणसं भांडताय त्यांचं पण स्टॉप व्हायला पाहिजे, एवढं तरी करावं आणि त्यांचं मिसबिहेवियर सगळं चेंज व्हायला पाहिजे. चांदवड लासलगाव बसमध्ये दरवेळेस होतं, अशी कोणतीच बस नाही आहे ज्याच्यात भांडणं होत नाही. ती बस तरी तुम्ही वाढवा आणि त्याच्यात सहकार्य करा आम्हाला.
ज्या मॅम राहतात ना त्या सुद्धा खूप डेंजर बोलतात. जे छोटे छोटे पोरं राहतात ना त्यांना सुद्धा बसमध्ये घेत नाही.
खूप
बसमध्ये जागा असली तरी घेत नाही. तेव्हा काही पण बोलतात. आणि थोडा पासला जर खराब होईल असेल त्या मॅडम डायरेक्ट बोलतात तुम्हाला उतरून देऊ
सकाळी
पासच
उतरून देऊ, पास
बसमधून.
घेऊन टाकता डायरेक्ट.
घेऊन टाकता.
पासच घेती नाही. त्या पोरांनी काय करायचं छोट्या छोट्या?
तुम्ही थोडं तरी विचार करावा. पास थोडा आम्ही अपडाऊन करतोय त्याच्यासाठी पास तर थोडा खराब होणार आहे, त्याचा पण विचार करावा.
आणि जेव्हा बस निघते बस स्टँडवरून तर बस तिथं थांबवायला पाहिजे, ते थांबत नाही, डायरेक्ट निघून येतात. जर आम्ही एक दोन तरी असलो तरी थांबत नाही बस.
शिवीगाळ केली ना तुम्हाला?
हो, मला स्वतःला वैयक्तिक दोन बायांनी मला शिवीगाळ केली तरी कंडक्टरने आणि काहीच नाही बोललेले. तेवढी तरी सोयीसुविधा आज माझ्यासोबत घडले, उद्या 2 वर्ष 3 वर्ष मुली अजून अपडाऊन खूप करणार आहे, त्यांच्यासाठी आज मी निघून जाईल पण त्यांच्यासाठी तरी त्यांनी थोडंसं ही सोय करावी.
Vedhnews साठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.